एक तीर एक समान एक तीर एक समान आदिवासी एकजुटीचा आदिवासी एकजुटीचा बाबाजी ठाकरेंचा बाळा ठाकरेंचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराज की चलो अकोले चलो अकोले
आज नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी पूर्व तयारीसाठी आपण सगळे आदिवासी बांधव या ठिकाणी जमलेलो आहोत. आदिवासी दिन कसा साजरा करायचा ही प्राथमिक माहिती देण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्र आलो आहोत. नऊ ऑगस्टच्या रोजी सकाळी बारा वाजता महात्मा फुले चौकातून आपण या वर्षी डीजेची रॅली नव्हे तर बँडची रॅली आणि या ठिकाणी आदिवासी समाजातील पारंपरिक नृत्य या अ, सादर करीत ही रॅली भक्कमपणे अकोले बाजार तळात आणणार आहोत. बाजार तळात आणखीन एक कार्यक्रम आहे. आपण स्टेज लावून चांगली साऊंड सिस्टीम लावून या ठिकाणी नृत्य स्पर्धा आदिवासी नृत्य स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. त्या नृत्य स्पर्धेसाठी विविध ठिकाणचे शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी या स्पर्धेसाठी सर्वांनी सहभाग घ्यावा ही सर्वांना नम्र विनंती करतो. आणि जास्तीत जास्त आदिवासी जनतेने या कार्यक्रमात अत्यंत उत्स्फूर्तपणे नऊ ऑगस्टच्या दिवशी सर्वांनी अकोल्यात यावे ही एकदा स- सर्वांना जाहीर.
जागतिक आदिवासी नऊ ऑगस्ट अ, दिन साजरा करण्यासाठी आज सर्व समाज समावेशक समितीचं गठन करून अकोले तालुक्यामध्ये प्रथमच आदिवासी संस्कृतीचं सुसंस्कृत दर्शन सर्व समाजाला घडावं ह्या थीमवर आम्ही नऊ ऑगस्ट हा आदिवासी दिन साजरा करतोय. हा आदिवासी दिन साजरा करत असताना आदिवासी संस्कृतीचं आदिवासी सभ्यतेचं सुसंस्कृत दर्शन अ, पूर्ण तालुक्याला ह्या कार्यक्रमानिमित्त कसं दाखवता येईल याचा संपूर्ण प्रयत्न आम्ही केलाय. त्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आम्ही विद्यार्थ्यांचे सत्कार असतील यशस्वी अधिकाऱ्यांचे सत्कार असतील अ, जे काही शहीद जवान आहे त्यांच्या कुटुंबांचा अ, अ, व्यवस्थित सत्कार असेल अशा वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून आम्ही एक चांगला कार्यक्रम नऊ ऑगस्ट या दिवशी साजरा करतोय. हा कार्यक्रम फक्त आदिवासी समाजच नाही तर सर्व समाज समावेशक असून हा कार्यक्रम फक्त आणि फक्त आदिवासी संस्कृतीचं सुसंस्कृतीचं दर्शन घडवणारा याच थीमवर असेल असं मी सर्वांना जाहीर करतो. या कार्यक्रमाला सर्व समाज बांधवांनी व आदिवासी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या सुसंस्कृतिक अ, सुसंस्कृत कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी मी.
नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त पूर्ण तालुक्यातील सर्वच युवकांना जे जे शक्य होईल त्या ठिकाणी प्रत्येकांना कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी मिटिंगला बोलवलं. नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाची या ठिकाणी एकत्रित बसून एकदम जोरदार अशी तयारी करण्यात आलेली आहे. आम्ही येतोय नऊ ऑगस्टला अकोल्यामध्ये. पूर्ण तालुक्यातील तमाम आदिवासी बांधवांनी बिगर आदिवासी बांधवांनी सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवावा अशी मी अपेक्षा सर्व आदिवासी बांधवांच्या वतीनं करतोय. या तालुक्यात जेणेकरून कुणाला त्रास होणार नाही या निमित्तानं ही सगळी खबरदारी घेतली जाणार आहे. त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रम असतील काही वक्त्यांचे भाषणं असतील तर या तालुक्याला पुन्हा एकदा विचारवंतांची गरज आहे हे लक्षात आल्यानंतर हा तरुण वर्ग पुन्हा एकदा उसळलेला आहे आणि या मीटिंगमध्ये शेकडो कार्यकर्ते आज या मीटिंगमध्ये एकत्र आले आणि एकत्रित बसून निर्णय घेतलेला आहे. सर्वच कार्यकर्ते प्रत्येक घरापर्यंत गावापर्यंत जाणार आहेत. सर्वच आदिवासी बांधवांनी बिगर आदिवासी बांधवांनी या कार्यक्रमात जास्तीत जास्त हजारोच्या संख्येने या कार्यक्रमात सहभागी व्हावं असंच या ठिकाणी मी सह्याद्री आदिवासी ठाकर समाज संघटनेच्या वतीनं आदिवासी बांधवांच्या वतीनं या ठिकाणी जाहीर करतो आणि सर्वांनी या कार्यक्रमात स्वतःहून जी जी साधना भेटतील त्या साधनाने या कार्यक्रमात सहभागी.
आज जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्तानं सर्व आदिवासी बांधवांनी एकत्र येऊन नऊ ऑगस्टची जी काही तयारी केली त्याच्यात खरोखर काहीतरी आगळं वेगळं करण्याचं एक अ, मनोधैर्य त्यांनी या ठिकाणी रचलेलं आहे. खऱ्या अर्थाने याच्यात अ, चर्चा करत असताना ड्राय दिन पण पाळण्याचं एक आगळं वेगळं आज मला म्हणजे खूप बरं वाटलं की समाज आज जो काही वेगळ्या दिशेने चाललाय तर तरुण वर्गांना एक चांगल्या पद्धतीने दिशा देण्याचं हे काम याच्यातून नक्कीच होणार आहे. आणि ह्या कार्यक्रमासाठी आदिवासींबरोबरच बिगर आदिवासी बांधवांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं सहभागी व्हावं आणि वेगळी दिशा आम्हाला द्यावी असं मी आपल्या या स- कार्यक्रमाच्या निमित्तानं आवाहन करतो. थांबतो. धन्यवाद.